यमुना गंगा उचल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. जिंदाबाद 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 जिंदाबाद. धन्यवाद.
भारत माता की, भारत माता की. वंदे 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 हिंदुस्तान.
आनी तुमकां खबर आसतलें, ऑपरेशन सिंदूर हेचे यश आमकां भारत देशाक मेळिल्लें आसा आनी हे फक्त जाला म्हणजे हे घडला कारण फक्त आमचे ऑनरेबल प्रायम मिनिस्टर श्री नरेंद्र मोदीजी, तशेंच आमचे होम मिनिस्टर श्री अमित शाहजी हेंच्या लिडरशिपी अंडर आमची आर्म फोर्सीस हेंच्यांनी एक्ट करून जेन्ना पाकिस्तानान टेररिस्ट अटॅक आमच्या पहलगाम हांगासर आमच्या सत्तावीस ट्युरिस्टांक हांगासर मारले आनी एक दहशत निर्माण करपाचो प्रयत्न केलो. कारण इतलेंच आसलें की जेन्ना काश्मीर भारत सरकारान हातीन घेतले आपले तेन्ना तांकां खंय तरी दुखले की आपल्या हातींतल्यान काश्मीर बाबा हे अशें वयता म्हणून, आनी खंय तरी ट्युरिस्ट वाडोवंक लागले, इंडियन ट्युरिस्ट सगळे बिंदास वचोंक लागले आनी एक भंय निर्माण करपा खातीर हो एक्ट केल्लो आसा. हेका लागून हेजो निशेध करपाक सगळ्यांनी आख्खे देशभरान निशेध केल्लो आसा त्या टायमाचेर. आनी आमी वाट पळयताले आनी आमकां सगळ्यांक खात्री आसले की आमचे श्री नरेंद्र मोदीजी हेचेर कितें तरी एक्शन घेतले आनी डेफिनेटली आमकां न्याय मेळटलो. आनी त्या प्रमाणे तुमी पळयता आसतले की कशें ऑपरेशन सिंदूर सक्सेसफूल जालें आनी त्या प्रमाणे पाकिस्तानाक तेचें उत्तरूय मेळ्ळें. म्हणजे इतलेंच सांगूंक सोदता, पाकिस्तानान हजार फावटी चिंतपाक जाय इंडियेचेर, भारत देशाचेर नजर बोट बोट दाखोवपाची. सो तेंच्यांनी भारत देशान आमकां दाखोवन दिला, पूर्ण देश संवसारभर आख्खे देश आमच्या सपोर्टाक आमच्या वांगडा रावले. मागीर ते अमेरिका आसूं, यू रशिया आसूं, सगळे म्हणजे मोठे मोठे देश आमच्या वांगडा रावले. कित्याक टेररिस्ट हे एक्ट ह्यो खंय तरी बंद जावपाक जाय. आमी एक पिसफूल देश, आमचो देश भारत देश एक एक शांत देश, आमी हसत खेळत सगळ्यांक अतिथी देवो भव म्हणटात आनी भायल्या देशांक welcome करतात आनी आमकां पीस जाय आसता, शांती जाय आसता. आनी अशें पाकिस्तान हे अशें जे गोष्टी करता, टेररिस्ट अटॅक करतात, हे खंय तरी आमकां हेचो उत्तर दिवचो पडटा. त्या प्रमाणे आमच्या आर्म फोर्सांनी उत्तर दिल्लो आसा. तेका लागून सगळे मांद्रे मतदारसंघाच्या वतीन हांव धन्यवाद म्हणटा आमच्या ऑनरेबल प्रायम मिनिस्टराक, तशेंच आमच्या ऑनरेबल होम मिनिस्टराक आनी तशेंच आमचे एंटायर आर्म फोर्सीसांक, जे मागीर नेव्ही आसूं, एअरफोर्स आसूं, आर्मी आसूं, हे तिगांयकय आमी मांद्रे मतदारसंघाच्या वतीन धन्यवाद म्हणटा. आनी अशेंच आमचे देशाची रक्षा करपाक लागून तुमी पूर्णपणे फुडें सरा. आमी भले आमी बॉर्डरीचेर तुमच्या वांगडा तुमकां सपोर्ट करपाक येवंक शकना, पूण आमचो म्हणजे मॉरल सपोर्ट आनी हांगाच्यान आमचो म्हणजे तुमच्या वांगडा तुमचो तुमचो हे करपाक धीर धर दिवपाक लागून आमची मांद्रे मतदारसंघ तशेंच आख्खे गोंय तुमच्या वांगडा आसतले, इतलेंच सांगून परत एकदां सगळ्या म्हाज्या मांद्रे मतदारसंघाचे सगळे हांगासर येयले देशभक्त, तेका लागून धन्यवाद तुमचे. अशेंच एकवट दवरया. आमी जर आमची मतदारसंघाची एकवट तशेंच तालुक्याची एकवट, गोंया राज्याची एकवट एकी कडेन दवरतले जाल्यारूच आमी आख्ख्या देशाची एकवट एकी कडेन दवरूं शकतात. आनी जेन्ना एकवट आसतली तेन्ना कोणूच बोट दाखोवपाक नजर नजर तेचेर हें करपाक कोण फुडें सरचे ना. परत एकदां तुमचे सगळ्यांचे धन्यवाद म्हणटा. आनी लास्ट परत एकदां घोशणा, सगळे परत एकदां तशेंच हात वयर काडून जोरान, ओके. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. धन्यवाद.
भारत माता की, भारत माता की, वंदे मातरम, वंदे मातरम.
भारत माता की जय. भारत माता की जय.
भारत माता की.
येवची का ना आणि विचारता तुका बघले.
जब तक रहेगा सूरज चांद, जब तक रहेगा सूरज चांद, जब तक रहेगा सूरज चांद.
मातरम.
आयज आमी साजरे करतात आमचे ऑपरेशन सिंदूर हेचो आमी जे भारत सरकार, जे केंद्रीय सरकार जे पाकिस्ताना विरुद्ध जो लढाई जाली आनी तेच्या तेच्या विरुद्ध आमी जिखले, आमची भारत देश जिखला आनी हे आमी सेलिब्रेट करपाक जाय. मांद्रे मतदारसंघ सगळे आमी कार्यकर्ते जावं, मांद्रे मतदारसंघाचे प्रत्येक नागरीक जावं हांगासर जमलेले आहात. ते मागीर युवा जावं, महिला जावं की ज्येश्ठ नागरीक जावं, सगळे जाण हांगासर हे एकजुटान हांगासर जमल्यात फक्त हे सेलिब्रेट करपा खातीर. जे हे आमची फक्त फक्त भारत सरकार, केंद्रीय सरकाराची जीत न्हय, हे प्रत्येक भारत नागरिकाची जीत, म्हणजे भारतीय नागरीक जो आहा तेची एक विजय जाल्लो आसा. आनी आमी दाखोवन दिला पाकिस्तानाक की भारत देश ह्यो खंय मेरेन कितें आहा आनी तेची ताकद कितें आहा आनी भारत देशा वांगडा सगळे पूर्ण अख्खे संवसार, सगळे देश एकी कडेन रावन सपोर्टाक येयल्ले आहात. हे जे पाकिस्तान जे आपले देशद्रोही जे तयार करता, टेररिस्ट जे टेररिस्ट एटॅक करता, हेका एक उत्तर म्हणून भारतान आमच्या केंद्रीय सरकार, आमच्या ऑनरेबल प्रायम मिनिस्टर श्री नरेंद्र मोदी मोदीजी, तशेंच आमचे होम मिनिस्टर श्री अमित शाहजी हेंच्यांनी दाखोवन दिला, जर कोणी बोट सुद्दां दाखयत भारत देशाचे जाल्यार आमी परत उत्तर दितले आनी उत्तर अशें दितले कडक की आयुश्यभर याद उरतले. तेका लागून परत एकदां धन्यवाद म्हणटा जे आमचे जवान जे हांगासर बॉर्डरीचेर आमचे लढाई करताले आनी प्रत्येक जाण आनी खास करून श्रद्धांजली ज्या शहिदांक, जे सात जाण शहीद जाल्यात आमचे आर्म फोर्सांतले, तांकां श्रद्धांजली आमच्या प्रत्येक अख्ख्या मांद्रे मतदारसंघांतल्यान आमी तांकां श्रद्धांजली करता दिता. आनी अशेंच आमचे जे जवान आहात बॉर्डरीचेर जे आमची रक्षा करतात आमच्या देशाची, तांकां अभिनंदन करता आनी अशेंच तेंच्यांनी कार्य आपले आपले देश सांबाळपाचें कार्य चालू दवरपाचें. धन्यवाद.
कारवाई केली आणि पाकिस्तानाक योग्य तो धडो शिकयलो. पाकिस्तानाचे दहा बारा दहशतवाद्यांचे तळ आमच्या जवानांनी उद्ध्वस्त केले. तशेंच पाकिस्तानाचे आणि धिरान जसो शत्रूंचो सामनो केलो आणि जशी विजयश्री खेचून हाडली, तांकां तांकां मानवंदना दिवपा खातीर आमी हांगा सगळे जमलेले आसात. आदी पयलीं हांव सगळ्या लोकांचे हांगा उपस्थितांचे स्वागत करता आणि आमी आदी पयलीं एकमेकांच्या स्वागता खातीर जोरदार टाळो वाजोवन ह्या कार्यक्रमाची सुरवात. ते सरपंच, पंच हांगा उपस्थित आसात. सगळ्यांनी आमदार साहेबांक साथ दिवची.
मधले झेंडे.
भारत माता की, भारत माता की.
पंच पंच सरपंच पंच.
भारत पाकिस्तान युद्धासाठी तिरंगा यात्रेचा नमस्कार करून तिरंगा यात्रेला सुरुवात करत आहे. तिरंगा यात्रेमध्ये काही अडचण असेल परिहार करून आमच्या जवानांच्या तुमच्याकडे काही अडचण असेल, तुमच्या ठिकाणी जे काही मागे अनुष्ठान वगैरे केलं त्या अनुष्ठानाची फलप्राप्ती त्यांना तुमच्या जवानांना मिळू दे. तुमच्याकडे काही अडचणी असतील परिहार कर, सर्वतोपरी कल्याण कर, रक्षण कर, राखण कर, सांभाळ कर आणि बरे कर.
नमस्कार करता. सगळीं जाणां हांगासर जमल्या तितक्यांकूय जोरान म्हाज्या वांगडा घोशणा करपाची, मोठे ना जोरान, आख्खे गोंयाक आयकोंक येवंक जाय. ओके. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. झेंडे आनी हात वयर कर तुमकां, ओके, पयर सकयल. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. गुड.
जिंदाबाद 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 जिंदाबाद. भारत माता की, भारत माता की. मार्गदर्शन करचे ह्या वेळार.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
बाईट द्या पहिले.
भारत माता की जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.